Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
नमस्कार wardhekar, Wardha जिल्ह्यातील बऱ्याच प्रश्नांपैकी एक प्रामुख्याने विचारला जाणारा प्रश्न म्हणजे तो प्रश्न आहे जो प्रत्येकाच्या आयुष्याशीच जे आहे निगडीत आहे, म्हणजेच तो आरोग्याचा प्रश्न. आणि या आरोग्याच्या प्रश्नावर गेल्या बऱ्याच दिवसांपासून नेमकी काय घोडदौड सुरू आहे, काय प्रकार चालू आहे, सामान्य रुग्णालयात चालू असलेला खेळखंडोबा काय आहे, कशा प्रकारची वाटचाल तिथे सुरू आहे, काय कार्यप्रणाली आहे, कोण तिथे उपस्थित आहे, कोण अनुपस्थित आहे, या सर्व बाबींवरचा पडदा उघडण्यासाठी आता आपण थेट जाणार आहोत वर्धा जिल्हा सामान्य रुग्णालयातील थेट उघड कार्यक्रम बघण्यासाठी. नमस्कार wardhekar, सध्या आपण वर्धेच्या सामान्य रुग्णालयात उपस्थित आहोत आणि सध्या बघतो आहे की नुकतेच आता सध्या 5 वाजतायत आणि सायंकाळच्या OPDचा जो टायमिंग आहे त्या टायमिंगच्या हिशोबाने सायंकाळी 6 वाजतपर्यंतचा जो टायमिंग आहे इथे दाखवण्यात आलेला आहे, हे आपण बघू शकता. मात्र शोकांतिका जी आहे आपल्याला बघायला मिळते की सध्या बालरोग चिकित्सा कक्ष असेल किंवा ENTचा जो भाग आहे इथे डॉक्टरच अनुपस्थित आहेत. नेमकं ह्या सर्व बाबींमध्ये काय प्रकार नेमका घडतो आहे आणि याच्याकडे संपूर्ण शासकीय प्रणालीचं जे आहे मोठ्या प्रमाणावर दुर्लक्ष हे दिसून येत आहे. कुठे गेले आहेत ताई सध्या? हे म्हणजे रोजच असं सगळं घडतं का?
नाही नाही, रोज नाही, आजच.
आजच घडतंय?
आजच बसले आहे खाली.
नाही, मागे पण आम्ही आलो तर आणि खालचे मग सर्व्हिससाठी जे देण्यात आलेले लोक आहेत ते कुठे आहेत मग खालचे डॉक्टर?
मला नाही माहिती एवढं खालची माहिती नाही आहे.
बर, सध्या आपण इथे सुद्धा बघू शकतो बालरोग चिकित्सा जे दाखवण्यात आलेलं आहे इथे सुद्धा डॉक्टर अनुपस्थित दिसतात. त्याच्यामुळे नागरिकांना इथे जी होणारी गैरसोय आहे किंवा ज्या काही प्रश्न आहेत आरोग्याचे प्रश्न हे नेमके सॉल्व्ह कसे करणार हा एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे.
इंटर्न आहे, खाली बसले आहेत.
इंटर्न्स बसलेले आहेत का? डॉक्टर नसतात का इथे?
त्यांची ड्युटी जर खाली कॅज्युअल्टीला वगैरे लागली तर मग खाली असतं, नाहीतर असतं इथे.
नाही तर म्हणजे ऑलमोस्ट टाइम खाली असतं का इथे? मग डॉक्टर नसतात का?
असतात ड्युट्यांनुसार, कधी असतात कधी नसतात.
ठीक आहे. कुठे आहे सिस्टर, कुठे आहे इथल्या?
आल्या नाही सर आज. सकाळी सकाळला आल्या होत्या, तब्येत नाही म्हणे बरी तर आल्या नाही.
का बरं? अच्छा, मग हे अपडेट केलं आहे का आउटगोईंग रजिस्टरला, आउटवर्ड रजिस्टर?
नाही, तसं अपडेट वगैरे केलं का माहीत नाही सर त्यांना तेवढं.
म्हणजे इथे जर आता जर पेशंट आला तर मग त्याचं काउन्सिलिंग कोण करणार?
तर सोशल वर्कर पण राहतात, पण आज सर सकाळला गेल्या म्हणजे दुपारी 2-2:30 वाजता.
शासकीय कर्मचारी कोण आहे?
आहेत ना, सोशल वर्कर आहेत, 2 सोशल वर्कर आहेत आणि 2 स्टाफ नर्स आहे, एक रेकॉर्ड किपर आहे आणि एक केस रजिस्ट्री असिस्टंट, म्हणजे केस रजिस्ट्री असिस्टंट माझी पोस्टिंग आहे सर.
एकूण ज्या प्रकारे यांनी सांगितलेलं आहे की 5 पोस्टिंग या खात्यामध्ये दिलेल्या आहेत मानसिक उपचारासाठी, मात्र सध्या जे आहे एकच डाटा ऑपरेटर इथं दिसतोय. बाकीचे जे समुपदेशन करणारे म्हणजेच काउन्सिलिंग करणारे जे काही लोक आहेत, डॉक्टर बाजूच्या कक्षात आहे असं त्यांचं म्हणणं आहे, पण त्यांच्यासोबत असणारे जे सहाय्यक आहेत ते सर्व कर्मचारी सध्याच्या परिस्थितीत अनुपस्थित आहे. नेमका हा भोंगळ कारभार हा अद्याप अजून किती दिवस चालणार याच्याकडे वाघ साहेब लक्ष देणार का, हा एक मोठा परत एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. डॉक्टर नाही आहे इथं चेक करण्यासाठी, ते स्वतः चेक करतात. शोकांतिका नाही
नहीं, डॉक्टर तो मैं ही हूँ यहाँ पे, और तो कोई है नहीं।
नहीं
और कौन
तो बाकी बाकी लोग कैसे करेंगे?
ये आप हरले सर से बात, हरले सर से बात।
किससे? काय हरले सर, काय त्यांची ड्युटी आहे का आता?
परमनंट आहे सायको. नाही, सकाळला येतात, सायंकाळला पण येतात, पण पेशंट वगैरे नाही राहत.
आता हा पेशंट नसला असो नसो हा भाग वेगळा आहे, पण आता इथे ज्यावेळेस तुम्हाला खातं ओपन करून दिलेलं आहे ना, शासकीय नियमानुसार टायमिंग दिलेला आहे, सायंकाळी 4 ते 6ची OPD असते. मग त्या डॉक्टर कुठे आहे? तुम्ही इंटर्न्स आहात ना? तुम्ही पण डॉक्टर आहात. छान चाललंय. संपूर्ण रक्तदानाचं जे खातं आहे आपल्याला ते सुद्धा खाली दिसून राहिलेलं आहे. केवळ इथं रक्तदान आणि श्रेष्ठदान हे लिहिलेलं आहे, मात्र श्रेष्ठदान कोणाच्या माध्यमातून होणार हे मात्र कळण्यासाठी मोठं संशयास्पद आहे. लाजीरवाणी बाब परत ही जे आहे आपण जे बघतो आहे हे दिसते आहे. आपल्याला रक्तदान करायचं आहे, पण रक्तदान करण्यासाठी असणारे सोबत असणारे जे आपले सहकारी असणार आहेत ते कोण, हा एक मोठा प्रश्नचिन्ह परत या इकडे खाली. वा वा वा, बघा छान. घे शूट करे, करा शूट करा, आराम करा मस्त, कोणीच नाही इकडे.
गुड. कुठे गेले कर्मचारी बाकीचे?
मी
एकच कर्मचारी आहे?
म्हणजे इव्हनिंगला आहो, कामं करून थांबू ना बसलो.
कर्मचारी, बाकीचे कर्मचारी कुठे आहे?
बाकीचे कर्मचारी वरती आहे, काही पॅथॉलॉजीला प्रोग्राम चालू आहे, तर जेवण वगैरे त्यांचं चालू होते मगाशी, आता असेल तिथे वरती.
इथे आता आतमध्ये आल्यानंतर एक कर्मचारी एका टेबलवर दिसत नाहीये. मी इथून जर पेशंट परत गेला त्याला जबाबदार कोण?
नाही, पेशंट परत जाणार नाही इथून, कारण मी
कसं नाही जाणार? मी आता आल्यानंतर तिथून बघितल्यानंतर मी स्वतःच परत जात होतो, मग कसं जाणार मी? एवढ्या आतमध्ये कोण येणार सांगा ना मला.
अच्छा, या रूममध्ये वर्क असते, क्रॉस मॅच लागत असते, तर मी इथे असतो.
हो, पण आता तुम्ही मोबाईल घेऊन राहिले होते इथे.
काम झालं होतं माझं, मी फोनवर काम नाही करत होतो, पण खेळत नव्हतो काही असं.
सुंदर, मस्त चाललंय. सध्या जे आपण बघतोय याच्यामध्ये पूर्णपणे civilhospital सामान्य रुग्णालयात सुरू असलेला भोंगळ कारभार, याच्यावर काय करावं? शासकीय प्रणाली ही अत्यावत केवळ ह्या इथे असलेल्या खुर्च्या दिसताय, इथे माणसं, डॉक्टर आणि इतर कर्मचारी मोठ्या प्रमाणावर अनुपस्थित आहे.
पण प्रतिक्रिया
नाही, तुम्ही उपस्थित आहे.
प्रतिक्रिया नाही, जस्ट
जे आलो आहे आम्ही आता हे शोकांतिका सांगतो, तुम्ही त्याच्या प्रतिक्रिया द्या. बाकीचे कुठे गेले
नाही, असं कसं म्हणजे प्रतिक्रिया म्हणजे
प्रतिक्रिया नाही, प्रतिक्रिया
परवानगी आमच्या जे आहे ना सिव्हिल सर्जन, त्यांची परवानगी लागेल.
परवानगीचा विषय नाही, फक्त आमच्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे.
मला एक मी जे बेसिक प्रश्न विचारतो त्याचं मला उत्तर द्या, बाकी काही नाही पाहिजे.
बरं,
प्रतिक्रिया नाही म्हणून त्याला.
आम्ही प्रतिक्रिया नाही पाहिजे. आम्ही सरळ स्पॉट अचानक आलो, इथे दिसताना दिसून राहिलं तिथे नाही आहे, इथे नाही आहे, खाली OPD मध्ये लोक नाही दिसून राहिले, लोक लाईन लावून उभे आहेत तिथे. चालू काय नेमकं? रक्तपेढी खाली पडून आहे, मग चालू काय?
ठीक आहे, विचार.
या सर्व शासनाच्या सामान्य रुग्णालयामध्ये आपण सध्या उपस्थित आहे आणि इथे जे आता नुकतंच मी बघितलं की एक म्हणजे ते आता ENT department असेल, त्याच्यानंतर मानसिक रोग बघितला, आता मी रक्तपेढीतून सुद्धा आलो, खाली OPD मधून आलो, डॉक्टर अनुपस्थित आहेत, आपण एक मात्र दिसत आहेत. आनंद झाला आम्हाला तुम्हाला बघून. का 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 बरं हे बाकीच्यांना याबाबतची काही कल्पना नाही आहे का की आपली ड्युटी आहे म्हणून इथे?
नाही, कल्पना तर सगळ्यांनाच आहे, पण त्यांनी OPDला संध्याकाळी यायला पाहिजे. <clears throat> जे नियमित आपली जे वेळ असते OPDची, त्यावेळेत त्यांनी हजर राहायला पाहिजे आपापल्या OPDमध्ये.
म्हणजे नियमित हे हजर राहत नाहीत का बाकीचे मग?
नाही, आता तुम्ही आता येऊन बघितलं, तुम्ही आता सगळं सांगत आहे की सगळं OPD बंद आहे, फक्त तुम्ही एकमात्र उपस्थित आहात. तर यावरून तुमच्या लक्षात आलं असेल.
तेच देवदर्शन असेल 100% प्रयत्न करू. आमचं जे मत आहे की ज्या प्रकारे तुम्ही आज उपस्थित आहात याच पद्धतीने रोज नियमित इथे उपस्थित राहा एवढं अपेक्षित करतो.
नाही, मी नियमित.
धन्यवाद. आम्ही ते सांगतो ना मी.
गेल्या काही दिवसांपूर्वी सापडलेलं जे अर्भक होतं, जे म्हणजे पूर्ण डेव्हलप झालेलं अर्भक होतं, ते याच स्वच्छतागृहात सापडलं होतं. त्यावेळेस सुद्धा हे नेहमीप्रमाणे बंद असायचं, आजही ते बंदच आहे. मात्र ते अर्भक आलं कुणाच्या आशीर्वादाने, इथे आलं कसं आणि ते आल्यानंतर त्याची चौकशी अद्याप सुरू आहे, पण त्याच्यावर अजूनपर्यंत कुठून आलं, कसं आलं आणि कोण त्या दिवशी इथे कार्यरत होतं हे अजूनही मोठं प्रश्नचिन्ह आहे. स्त्रीरोग निदानासाठी दिलेलं विभाग आहे आणि इथे सुद्धा जे आहे 14/1/2024 पासून प्रत्येक बुधवारीच चालू राहणार असं इथे दिलेलं आहे. सध्याच्या परिस्थितीत इथे बंद अवस्थेत दिसून येत आहे. कुठे गेले साहेब? कुठे आहे?
साहेब व्हिजिटला गेले मॅडम, व्हिजिटला गेले.
कुठे गेले? कुठल्या विजिटला गेले? कुठल्या विजिटला गेले?
तीन.
आउटवर्ड दाखवा, भेटून घ्या ना मॅडम. कोण आहे?
तिथंच असं.
नमस्कार मॅडम.
बोला.
डॉक्टर नाही आहेत?
कोण डॉक्टर? कोणते डॉक्टर पाहिजे?
कोणते डॉक्टर पाहिजे?
पाहिजे ना, सांगा ना, आणून देते ना.
अरे बापरे, पण आम्ही गेल्यानंतर तिथे नाही आहे पेशंट. आता यांनाच विचारा,
कुठले कुठले पाहिजे? ह्या सायकॅट्रिस्ट आहे ना आपल्या.
त्यांना विचारा बाजूच्या याच्यात कुठे कोण डॉक्टर, ENT मधले डॉक्टर खाली होते, आता आले.
हा, तर ते असेल त्यांना की काम खाली म्हणून खाली गेले असतील ते.
अच्छा, आमच्याबरोबरच खेळी करणार का? बरं डॉक्टर
अरे मग तुम्ही विचार, हे बघा, एक काम तुम्ही ते बंद करा पहिले. मी तुम्ही माझा
बंद नाही होऊ शकत मॅडम, मला अधिकार आहे.
मी याच्या अगोदरची तुम्हाला व्हिडिओ रेकॉर्डिंग दाखवू शकतो.
दाखवा ना तर.
प्रत्येक डे नुसारची व्हिडिओ रेकॉर्डिंग मी तुम्हाला दाखवू
अरे तुम्हाला
माझ्याकडे
शकतो.
म्हणायचं काय आहे?
डॉक्टर अनुपस्थित आहे,
तुम्हाला कोणते डॉक्टर पाहिजे, कोणते पाहिजे सांगा ना.
माझ्याकडे 4 दिवसांपासूनचा डेटा आहे.
द्या.
हे घ्या. निवडणुकीमध्ये काय
निवडणुकी मतदान करायला गेलेले.
मतदान करायला गेले मॅडम, यादी द्या मला आता.
हा, नागपूरचे आहे ना.
द्या, कोणते कर्मचारी निवडणुकीला वोटिंग करायला गेले ते यादी द्या.
हा, बसा, देते.
द्या.
बसा.
रक्तपेढीमध्ये पण कोणीच नाही.
रक्तपेढीत कोणी नाही दिसत आहे, कोणीच नाही, कोणीच नाही.
Lab assistant, lab technician. बोलू बोलू.
एक मुलगा बसलाय, बोललो सगळे फुटेज घेऊन आलो मी
हॅलो, कोण बोलतोय? हा, हे राहुल संपत, लॅब टेक्निशियन.
आता सगळे. एवढं सगळं बघितल्यानंतर काय वाटतं नागरिकांना, हे मला तरी वाटतंय सांगण्यासारखी गोष्ट नाही. अक्षरशः नागरिकांच्या जीवाशी खेळ करण्याचा जो कार्यक्रम आहे हा जिल्हा सामान्य रुग्णालयात राबवला जात आहे. यावर कुठल्याच प्रकारचं प्रशासकीय लक्ष ज्या प्रकारे असायला पाहिजे होतं ते कुठल्याच प्रकारचं लक्ष इथे दिसून येत नाहीये. नुकत्याच लागलेली आग असेल, सापडलेलं अर्भक असेल, ह्या सर्व बाबींकडे जो आहे दुर्लक्ष तर झालंच झालं आहे. सोबतच आता सुरू असलेल्या कंत्राटदाराच्या माध्यमातून कन्स्ट्रक्शन जे सुरू आहे हे सुद्धा निकृष्ट दर्जाचं दिसत आहे. आणि ह्या सर्व बाबींमध्ये प्रशासन जे आहे अक्षरशः निद्र अवस्थेत दिसत आहे आणि संपूर्ण या बाबींकडे प्रशासनाच्या वर अंकुश लावण्यासाठी जे आहे अपेक्षा होती की निदान कमीत कमी जनप्रतिनिधी बोलतील, पण जनप्रतिनिधी सुद्धा ते स्वतः उपचारासाठी सुद्धा येत नाही आणि लक्ष देण्यासाठी पण येत नाही, अशातली परिस्थिती जी आहे इथे दिसून येत आहे. वर्धेचे पालकमंत्री असेल, बाकी इतर आमदार असतील, खासदार असतील, हे केवळ आणि केवळ आरोग्य प्रशासनावर, सेवाग्राम असेल, सावंगी असेल, या सर्व प्रश्नांवर प्रश्नचिन्ह निर्माण करण्यासाठी आहे. मात्र जिल्ह्याच्या संपूर्ण आरोग्य सुविधा सुधरवण्यासाठी, जिल्हा सामान्य रुग्णालयातली सध्या अवस्था, दुरावस्था जी आहे ही सुधरवण्यासाठी कोण नेमकं पुढाकार घेणार हे आता लक्षणीय ठरणार आहे. भूषण वानखेडेसह पलाश उमाटे, Jansangramnews, Wardha.